हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, माझ्या marathivloggerpriyanka या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ मी कोणत्या टॉपिकवरती बनवणार आहे हे तर तुम्हाला समजलंच असेल. तर बघा, चला आता आपण अनबॉक्सिंग करूया. तर हे आहे ट्रायपॉड आणि आपल्याला शूटिंगसाठी लागणारं ट्रायपॉड आहे. तर सुरुवातीला मी असंच हातामध्ये घेऊन शूट करायचे किंवा डब्यावरती वगैरे ठेवून शूट करायचे. तर मग म्हटलं चला आता आपली यूट्यूबची पेमेंट पण झालेली आहे, तर आपण हा एक ट्रायपॉड घेऊनच टाकूया. तर जास्त काही महागाचे नाही, पण एक तीनशे रुपयापर्यंतच आपलं मागवावं म्हटलं. तर बघा, हे फक्त मला दोनशे नव्याण्णव रुपयाला फ्लिपकार्टवरती मिळालेलं आहे. तर याचं कसं असतं, तुम्ही ज्या दिवशी एक एक दिवसाचं कसं ऑफर असते, कधी अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, तर रोजची किंमत बद बदलत असते. तर त्यासाठी तर बघा हा ट्रायपॉड आहे आणि मी सुरुवातीला अगोदर एक मागवलेला होता. तर त्याच्यामध्ये ना त खाली जे तीन पाय असतात ना, तर ते एक क्रॅक झालेलं होतं आणि म्हणजे ते व्यवस्थित बसतच नव्हतं, तुटलेलं आलं होतं, पूर्ण डॅमेज झालेलं होतं. म्हणून मग मी हा दुसरा मागवलेला होता. तर एवढं बारीक बघून घेत होते त्याच्यासाठीच, म्हटलं अजून कुठे नको नाही का, म्हणजे त्यांचं पण कसं माल आणताना नेताना थोडंसं तरी डॅमेज होतातच वस्तू. आणि असं काही नाही, डॅमेज झालं तरी पण रिटर्न करून देतात ते. आणि खूप छान क्वालिटी आहे, प्रोडक्ट खूप मस्त आहे. तर सुरुवातीला ना ज्यावेळेस आपल्याला थोडेसे असे लांबचे व्हिडिओ वगैरे काढायचे असतात, लांबून काढायचे असतात, तर ते आपल्याला व्यवस्थित जमत नाही. मग या ट्रायपॉडला मोबाईल लावून दिला की आपली कामं कशी एकदम पटपट होतात आणि व्यवस्थित होतात. तर तसं मला हातात धरून शूट करायचं म्हटलं की कॅमेरा हलणं ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत होत होत्या. तर दुसरा माझा मराठी प्रियंका हा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या मी पेमेंट उचललेले आहे. आपला तो चॅनल मोनो आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत भेट दिलेले नसेल तर त्या चॅनलवरती जाऊन नक्की भेट द्या. त्यावरती मी सुरुवातीला रेसिपी टाकत होते, लाईव्ह वगैरे घेऊन मी माझा वॉच टाईम कंप्लीट केलेला आहे. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता एकच चॅनलवरती बसून काही जमणार नाही, तर आपल्याला दुसरासुद्धा चॅनल ओपन करावा लागेल. म्हणून मग म्हटलं हा एक चॅनल ओपन करावा आणि आपल्याला शिलाई मशीनचे ब्लाऊज वगैरे शिवता येतात, तर म्हटलं शिलाई कामाचे व्हिडिओ या चॅनलवरती टाकावेत. तर बघा, स्टँड पूर्ण ओपन केल्यानंतर याला जे काही हे बसवण्यासाठी सगळे पार्ट याचे वेगवेगळे आलेले असतात, तर ते आपल्याला लावून एकदा व्यवस्थित चेक करून बघायचे आहेत की बाबा आपलं स्टँड व्यवस्थित आहे का, कारण पहिल्या वेळेस ना डॅमेज आलं होतं, त्यामुळं मग पटकन लगेचच बघून रिटर्न करता येतं आपल्याला. तर आपल्याला ते यावरती मोबाईल वगैरे लावूनसुद्धा चेक करायचं आहे व्यवस्थित, आपल्याला व्यवस्थित वाटते का. तर मला तर खूपच आवडलं होतं हे स्टँड आणि मग मी त्यांना दिलं होतं, त्यांनी सगळं व्यवस्थित काढून व्यवस्थित बसवत होते. तर बघा, आपल्याकडं जर व्यवस्थित स्टँड वगैरे असेल तर आपल्याला शूटिंग वगैरे एकदम व्यवस्थित करता येते, नाहीतर आपल्याला मोबाईल पण पकडता येत नाही व्यवस्थित आणि फक्त आपण फेसच दाखवू शकतो, वेगळं काही नाही. किंवा बॅक साईडनं सुद्धा दाखवलं तर थोडंसंच दाखवता येतं, जास्त आपल्याला घेता येत नाही मागचं बॅकग्राऊंडचं. तर त्यासाठी आपल्याकडे एक छोटा तरी साधा तरी आपल्याकडं जास्त महागाचा नाही पण एक दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंतचा तरी ट्रायपॉड असलाच पाहिजे जर तुम्ही यूट्यूबर असाल तर. तर बघा, हे अशा पद्धतीनं आपल्याला वरचं बसवायचं आहे. तर ते मला ब जमतच नव्हतं, जमत नव्हतं म्हणजे मला भीती वाटत होती, अजून काही तिसरंच होतं काय की म्हणून. आणि लावल्यानंतर मला खूप आनंद झाला होता की व्यवस्थित सगळं कसं बसलं होतं व्यवस्थित मस्त. आणि आता घाई होती मोबाईल लावून बघायची, तर पटकन मोबाईल घेतला त्यांचा आणि लावून बघितला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण हा ट्रायपॉड आवडला का? आवडला असेल तर एक लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींनासुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या या चॅनलवरचे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित स्क्रू सगळे व्यवस्थित आपल्याला फिट करून घ्यायचे आहेत, नाहीतर एखाद्या वेळेस लूज वगैरे बसलं तर मग मोबाईलच आपटला म्हणून समजायचं खाली. त्याच्यासाठी एकदम व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही याला छोटं ट्रायपॉड म्हणून सुद्धा यूज करू शकता किंवा सॉरी ट्रायपॉडच आलं मला. तुम्ही या शूटिंगसाठी याला व्लॉग वगैरे बनवताना सुद्धा यूज करू शकता किंवा cooking चे व्हिडिओ, सगळं सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्ही यावरती शूट करू शकता. तर हे मी फ्लिपकार्टवरनं मागवलेलं आहे. तुम्हाला पण असंच ट्रायपॉड पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर मग नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.